Mahatma Phule bhashan. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. आदरणीय अध्यक्ष महोदय, मान्यवर शिक्षक वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मी आपल्या सर्वांसमोर उभा आहे भारतीय समाजव्यवस्थेला नवीन दिशा देणारे महान समाजसुधारक. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा. महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर काही शब्द बोलण्यासाठी. मित्रांनो, एकोणीसव्या शतकात भारतात अनेक अन्याय चालत होते. जातीभेद, अस्पृश्यता, स्त्री शिक्षणाचा अभाव, अंधश्रद्धा, गरीब श्रीमंत यांमध्ये प्रचंड दरी. अशा वातावरणात ज्योतिबा फुले यांचा जन्म अठराशे सत्तावीस साली सातारा जिल्ह्यातील काटगुण येथे झाला. मोठी गोष्ट अशी की त्यांना स्वतःला शिक्षणाची संधी मिळाली, पण त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही तर संपूर्ण समाजासाठी शिक्षणद्वार खुलं करण्याचा निर्णय घेतला. त्या काळात मुलींना शाळेत जाणे मोठा गुन्हा समजला जायचा. समाजशास्त्राचे नियम कठोर होते, पण त्या विरोधाला न जुमानता ज्योतिबांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली.
त्यांचे बलस्थान म्हणजे त्यांची सहचारिणी सावित्रीबाई फुले. त्यांनीही ज्योतिबा यांच्या विचारांना पाठिंबा देत घराघरातून मुलींना आणले. दगडमातीच्या वर्षावातही शिक्षण देत राहिल्या. फुले दाम्पत्याने समाजातील सर्व खालच्या स्तरातील लोकांसाठी सत्यशोधक समाज स्थापन केला. हा समाज सत्य, समता, बंधुता आणि न्याय यावर आधारित होता. ज्योतिबांचा ठाम विश्वास होता की मानवात माणूसपणा असेल तर जातीभेद आपोआप नष्ट होईल. त्यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे समाजात माणूस प्रथम हे तत्त्व रुजवणे. आज आपण समान हक्क म्हणून सहज म्हणतो, ते विचार सर्वप्रथम आवाज देऊन सांगणारे ज्योतिबा होते. ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांच्या संकटांवरही भाष्य केले. जमीनदार, सावकार, करव्यवस्था यामुळे शेतकरी त्रस्त होता. त्यांच्यासाठी त्यांनी किसान का कोडा हे पुस्तक लिहिले आणि ब्रिटिश सरकारकडे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले.